ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Bharat देशाच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उमेश गुंजाळ यांच्या हस्ते अंबरनाथ मोरोली नाका या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वर्गीय पप्पूदादा उर्फ रमेश गुंजाळ प्रतिष्ठान व श्रमिक नाका कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसैनिक तथा अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून तसेच श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पश्चिम मोरवली नाका या ठिकाणी ध्वजारोहण व खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता अंबरनाथ पश्चिम कामगार पुतळा मोरिवली नाका येथे पार पडला. तसेच अंबरनाथ पूर्व green city, pink city, royal park अशा अनेक ठिकाणी उमेश गुंजाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत सादर करण्यात आले. त्यानंतर स्त्री व पुरुष मोरवली नाका कामगारांना लाडू व नाश्ता वाटप करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमास माजी नगरसेवक रवींद्र करंजुले, युवासेना अंबरनाथ उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, अध्यक्ष नारायण सोनकांबळे, सोन पसारे, चंद्रकांत मोठे, हेमंत जाधव, महिला आघाडीच्या विद्या जाधव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व स्त्री व पुरुष नाका कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आज मोरीवली नाका कामगार कामगारांमध्ये सर्व कामगार जमल्या कामगारांना स्वतंत्र दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे इथं आपण आज स्वतंत्र दिनाचा कार्यक्रम हा चांगल्या ठिकाणी साजरा करतो आपण. आणि जे काय कामगार ते एकत्र जमतात, संघटना काम करून आपल्या पद्धतीने त्यांना एक एकोपा मिळतो आणि ते एकत्र येऊन त्यांचं जे काय अ, कामगार संदर्भात चर्चा असतात आणि ते आपले चेअरमन, सेक्रेटरी सगळे इथं असतात, त्यांच्या निवारण अ, सोबत काम करण्याचा प्रयत्न करतात. आणि पुन्हा एकदा त्यांना मी स्वतंत्र दिनाचे मी हार्दिक
नाका कामगार यहाँ पे हर साल हम लोग पंद्रह अगस्त, छब्बीस जनवरी, एक मई का कार्यक्रम हम लोग रखते हैं नाका कामगार के लिए. तो आज भी हम कार्यक्रम रखे, मिठाई अ, लड्डू बांट रहे, समोसा बांट रहे लोगों अपने नाका कामगार को खाने के लिए. तो हर साल हम लोग उनके लिए कुछ ना कुछ करते रहते हैं और आगे भी हम कुछ ना कुछ करते रहेंगे. पंद्रह अगस्त की कामना से हाँ, सभी को नाका कामगार भाइयों को हमारे तरफ से पंद्रह अगस्त की हार्दिक शुभेच्छा और उमेश दादा की तरफ से, पप्पू दादा की तरफ से, हमारे बालाजी किल्लीकर आमदार साहब की तरफ से आज सभी नागरिकों को हार्दिक शुभेच्छा पंद्रह अगस्त को.
सगळ्यात प्रथम सर्व नागरिकांना आमच्या श्रमिक नाका कामगार संघटनेतर्फे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी श्रमिक नाका कामगार संघटना मोरीवली नाका नाका अध्यक्ष या निमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तसेच प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, महाशिवरात्री, एक मे, प्रत्येक कार्यक्रम आणि काही ना काहीतरी प्रोग्राम आम्ही इथं राबवले जातात. तसेच आमचे उमेशदादा गुंजाळ आमदार साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे कार्यक्रम राबवले जातात. त्या निमित्ताने आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आज आम्ही इथे मिठाई वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.